हो, तेच बघण्यासाठी आज आम्ही खऱ्या अर्थाने तहसीलदार महोदयांच्या सोबत आज इथे आलेलो आहे. खऱ्या अर्थाने काल म्हणजे आतापर्यंत आपण उन्हाने झुजत होतो, टेम्परेचरचा पारा इतका जास्त होता, केळी उत्पादक शेतकरी हवालदिल झाला होता आणि काल एकाएकी त्याला चक्रीवादळाने एक फटका बसल्यामुळे या भागामध्ये म्हणजे अंतुर्ली भागातला हा भामदरा परिसर असेल, पातोंडी असेल किंवा जवळपासची सगळी गावं असतील, केळी उत्पादक शेतकरी हा पूर्णपणे आता उद्ध्वस्त झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने मी काल मुख्यमंत्री महोदयांशी बोललो, पालकमंत्री महोदयांशी बोललो आणि त्यांना ही विनंती केली. काल संध्याकाळी हा सगळा विषय झाला होता. काल मी बोदवड तालुक्यातून तिकडची पाहणी केली, घरांचे नुकसान झालेले आहे, त्याच्यामुळे सरकार या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याची हीच वेळ आहे. आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री महोदयांनी तशा पद्धतीने आश्वासन दिल्यामुळे लवकरात लवकर आता तहसीलदार साहेब सकाळी अर्ली आम्ही 7:30-8 वाजेपासून फिरतो आहे, कलेक्टर साहेब पण एखादी वाजेपर्यंत येतील, तेवढं व्यवस्थित पद्धतीत दखल घेऊन मला असं वाटतं की सरकारचं या सगळ्या शेतकऱ्यांना पाठबळ देण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच या महाराष्ट्रामध्ये केलं जाईल. हा शेतकरी बारमाही बागायतदार शेतकरी, हा बारमाही रोजगार देणारा शेतकरी आहे, त्यामुळे याच्या पाठीशी उभं राहणारे सरकार आहे आणि 100% यांना दिलासा मिळेल.
हो, तातडीने पंचनामे होण्याची गरज आहे.
तातडीने पंचनामा होण्यासाठीच कलेक्टर महोदय येत आहे, तहसीलदार महोदय आले, मी आलो आहे. लवकरात लवकर आज रविवार आहे, सुट्टी आहे,
ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे जागेवरच स्पॉटवर त्यांचे पंचनामे झाले पाहिजे.
स्पॉटवर पंचनामे होते ना, घरी बसून पंचनामे थोडीच होता, स्पॉटवर पंचनामे होते.
हा, स्पॉट स्पॉटवर पंचनामा.
आम्ही स्पॉटवर आलेलो आहे. प्रत्येक आम्ही क्षेत्रामध्ये गेलो, तिकडे नाचनखेडा शिवारात गेलो, इकडे भामदारा शिवारात गेलो आहे, तिकडे आता रावेर तालुक्याच्या प्रत्येक शिवारात जातो आहे. तर जाऊन वस्तुस्थिती बघून तिथे त्या लोकांच्या माध्यमातून तसा तो एक ऑफलाईन सर्वे केला जाईल, तसं नुकसानीचे पंचनामे केले जातील आणि त्याचा योग्य अहवाल सरकारला दिला जाईल. सरकारच्या माध्यमातून चांगली मदत, भरीव मदत कशी होईल हा प्रयत्न निश्चित असेल.
हो, काही गरीब लोकांचे घरावरची पत्रे पण उडाली, त्यांचे पण नुकसान झालेलं आहे.
तेही बोललो मी आपल्याला की गरीब लोकांचे ज्यांचे पत्र उडाले आहे, ज्या लोकांचं घराचं नुकसान झालं आहे, काही आता मी इथे बघितलं तर एक पोल पडला घरावर, घराचे सगळं 3-13 होऊन गेलं, जे घर पाहिलं त्याला घर नाही, पण त्याच्यासाठी सरकारच्या वतीने काय करता येईल तो प्रयत्न आपण निश्चित करू. जे बाधित